नमस्कार मित्रांनो, तर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, मी यूट्यूबवर सक्सेस कसा झालो आणि यूट्यूबवर अर्निंग करायला कशी सुरुवात झाली तुम्हाला संपूर्ण डिटेल दाखवतो यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी जवळजवळ एक वर्ष यूट्यूब चॅनलवर मेहनत करत होतो. एक वर्षाच्या आत मेहनत सफल झाली माझी आणि चॅनल मॉनिटाईज झालं. बाकी कोणत्या व्हिडिओ व्हायरल झाल्या मी तुम्हाला माझ्या बाजूला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवीन. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. स्टार्टिंगला मी माझा वायटी स्टुडिओ ओपन करतो बाजूला. बघा तुम्ही, हा माझा डॅशबोर्ड आहे. स्क्रीनला बघू शकता तुम्ही, यूट्यूबचा डॅशबोर्ड आहे. व्ह्यूज बघा मित्रांनो, 6,54,000 व्ह्यूज आहे. वॉच टाईम आहे 3.5K, subscriber 936 plus. आणि एस्टिमेटेड रेव्हेन्यू तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्रायबर बघा 5766. यूट्यूबचा क्रिएटर क्रायटेरिया काय मित्रांनो, एक वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 365 दिवसामध्ये 4000 घंट्याचा वॉच टाईम हा माझा कंप्लीट झालेला आहे. आणि मी चॅनल मॉनिटाईजला अपील केलं आहे, माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मी माझ्या कोणत्या व्हिडिओ व्हायरल झाल्या आणि ते तुम्हाला संपूर्ण आणि पूर्ण अर्निंग तुम्हाला दाखवतो. असं कोणी तुम्हाला दाखवू शकत नाही, मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडले तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. स्टार्टिंगला मी माझ्या व्हिडिओ कोणत्या व्हायरल झाल्या दाखवतो आणि त्याची अर्निंग पण तुम्हाला दाखवतो. कंटेंटमध्ये गेलो स्टार्टिंगला, बघू शकता स्क्रीनला बाजूला बघू शकता मी बघा हे वरती ते आहेत, ह्या लॉंग व्हिडिओ आहेत, ह्या शॉर्ट व्हिडिओ आहेत आणि हे लाईव्ह आहे माझं. तर मी माझा पहिला शॉर्ट व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. शॉर्ट व्हिडिओ कोणती व्हायरल झाली आणि त्या व्हायरल व्हिडिओला किती अर्निंग झालं तुम्हाला दाखवतो. मोस्ट आणि पब्लिशमध्ये जातो, अप्लाय करतो. तुम्ही बघू शकता माझी 2 महिन्यात एक व्हिडिओ 9,10,000 म्हणजे जवळजवळ आता 90,000 व्ह्यूज आले तर 1 मिलियन व्ह्यूज होऊन जातील. त्या व्हिडिओची मी तुम्हाला अर्निंग दाखवतो. बघू शकता मित्रांनो, व्ह्यूज बघा 9,18,000, लाईक बघा 8,000. ओपन करून दाखवतो व्हिडिओ, प्ले नाही करू शकत मी कारण चॅनल माझा मॉनिटाईज झाला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, चॅनल मॉनिटाईज झालं की स्वतःचे व्हिडिओ कधी स्वतः पाहू नये. व्ह्यूज बघा मित्रांनो, 9,10,875 व्ह्यूज आहेत, इथे बघू शकता.
सबस्क्राईब बघा, ह्या एका व्हिडिओने मला सबस्क्रायबर किती दिले, 1.4K subscriber दिलेत. एका व्हिडिओने मला 1000 प्लस सबस्क्रायबर दिले एका व्हिडिओने. आणि ह्या शॉर्ट्स व्हिडिओचे तुम्हाला अर्निंग दाखवतो, फक्त 323 रुपये. म्हणजे काय उपयोग, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये काहीच फायदा नाही मित्रांनो. 1 मिलियनमध्ये जर 350 रुपये आपल्याला यूट्यूब देतो तर व्हिडिओ आपण शॉर्ट्समध्ये काहीच फायदा नाही आपल्याला. रीचमध्ये जातो मित्रांनो, रीच, या व्हिडिओचा रीच बघा, शॉर्ट स्पीड बघा 27%, ब्राउझर फीचर 28% आहे, व्हिडिओ सजेशनमध्ये चालले 13% आणि अदर यूट्यूब फीचर 0.3%. बाकी लोक व्हॉट्सअप साईडवरनं माझे व्हिडिओ बघतायत, म्हणजे शेअर करूनच लोक जास्त. External side of or app म्हणजे लोक जास्त करून शेअरवरून माझी व्हॉट्सअपला शेअर करून व्हिडिओ जाते. आणि यूट्यूब सर्च टर्म, माझ्या डोईवर भरली घार, डोईवर भरली घागर, म्हणजे असे लोक सर्च करून माझे यूट्यूब चॅनल व्हिडिओ बघतायत. बाकी मी एंगेजमेंटमध्ये जातो, एंगेजमेंट व्ह्यूज बघा 5,88,700, हायपर पॉईंट एक पण नाही मित्रांनो. आणि नवीन व्ह्यूज बघा, युनिक व्ह्यूज म्हणजे नवीन व्ह्यूज लोक पाहत आहेत, 4,67,600 हे नवीन व्ह्यूज आलेत. ऑडियन्समध्ये जातो, लोक जास्तीत जास्त मोबाईलवरून माझे व्हिडिओ बघतायत, टीव्हीवर 0.7, कम्प्युटरमधून 0.1 आणि टॅबलेटवरून 0.1. आणि व्हिडिओ बघा 18 ते 24, 25 ते 34, 35 ते 44 आणि 45 ते 44 लोक माझे जास्त वयस्कर लोक बघतायत. आणि रिव्ह्यूमध्ये जातो, त्या व्हिडिओ रिव्ह्यूने किती दिले बघा मित्रांनो, 1 मिलियन म्हणजे 9, आता जवळजवळ 90,000 भेटले तर 1 मिलियन होऊन जातील. पण त्याचे पैसे बघा 323 रुपये आणि 53 पैसे फक्त भेटले मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ शॉर्ट फील्डमध्ये चालले. आणि याचा RPM बघा मित्रांनो, 1000 व्ह्यूजवर फक्त 0.55 पैसे यूट्यूब आपल्याला देतो. मित्रांनो तुम्हीच ठरवा आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये अर्निंग करायचं आहे का लॉंग व्हिडिओमध्ये. बाकीचं तुम्हाला मी लॉंग व्हिडिओचे पण अर्निंग दाखवतो, तुम्ही ठरवा लॉंग व्हिडिओ बनवाल का शॉर्ट व्हिडिओ बनवाल. चला मित्रांनो, मी आता लॉंग व्हिडिओचे अर्निंग दाखवतो तुम्हाला. आता ह्या आपल्या लॉंग व्हिडिओ मित्रांनो, लॉंग व्हिडिओचे अर्निंग दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, तुम्हाला समजेल. यूट्यूब जर तुम्ही यूट्यूबवर असाल तर व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आता मी पॉप्युलर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. पब्लिश बघा मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी मी लॉंग व्हिडिओ एक सोडली होती. आमच्या घोडवली गावातील महिला, आमच्या म्हणजे बाजूच्या गावातील महिला आहे, 2 महिन्यापूर्वी ती 38K. आणि ही एक 9 महिने हळदी कुंकाची व्हिडिओ 9 महिन्यापूर्वी सोडली होती 33K. आणि एक आमच्या वाडीतील महिला आहे, 3 महिन्यात 7K. आणि एक बेस्ट पॉप्युलर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. ही बघा मित्रांनो, ही व्हिडिओ बघा मित्रांनो, शाहीर राजेश निकमबुवा यांचे चाहते ही अशी व्हिडिओ मी अपलोड केली होती 5 ऑक्टोबरला, जवळजवळ 15-20 दिवस झाले. या व्हिडिओचे तुम्हाला अर्निंग दाखवतो मी. व्हिडिओ मस्त चालले. व्ह्यूजमध्ये दाखवतो स्टार्टिंगला. व्ह्यूज बघा, 13 दिवस झाले व्हिडिओ अपलोड करून. व्ह्यूज बघा, 20,446 व्ह्यूज आहेत. 13 दिवस झाले व्हिडिओ अपलोड करून. सबस्क्रायबर दाखवतो तुम्हाला, सॉरी व्ह्यू वॉच टाईम दाखवतो, 807 वॉच टाईम. म्हणजे ह्या एका व्हिडिओचा फक्त 807 वॉच टाईम मला कंप्लीट झाला आहे. आणि त्या व्हिडिओचा मी सबस्क्रायबर दाखवतो तुम्हाला. या व्हिडिओने मला 95 सबस्क्रायबर दिले. या व्हिडिओने मला 75 सबस्क्रायबर दिले, सॉरी 95 सबस्क्रायबर दिले, तुम्ही बघू शकता. आणि ह्या व्हिडिओचे अर्निंग दाखवतो तुम्हाला. कोणी असं अर्निंग दाखवू शकत नाही मित्रांनो. फक्त 20,000 व्ह्यूजवर लॉंग व्हिडिओचे अर्निंग बघा 511. ती शॉर्ट व्हिडिओ मित्रांनो 1 मिलियनमध्ये चालली आणि ते पैशाची अर्निंग झाली फक्त 325. आणि ह्या 20,000वर लॉंग व्हिडिओवर 511 मिलियन मित्रांनो पैसे भेटले. तर तुम्हीच ठरवा आपल्याला लॉंग व्हिडिओमध्ये काम करायचं का शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. आता या व्हिडिओचा तुम्हाला रीच दाखवतो मित्रांनो, कुठे जाऊ नका. इम्प्रेशन बघा 1.65K आणि इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट 11.4%. व्ह्यूज बघा 20,400 प्लस आहेत. नवीन व्ह्यूज 17,200. तर लोक सर्च बघा, यूट्यूब सर्च, मी लोक यूट्यूबवर काय सर्च करून व्हिडिओ बघतायत. राजेश निकम शक्तितुरा, शक्तितुरा 2025. एंगेजमेंट दाखवतो तुम्हाला. हायपर पॉईंट बघा मित्रांनो, लोकांना आवडलेले व्हिडिओ म्हणजे हायपर पॉईंट लाईक केलंय 10,800 के. आणि ऑडियन्स दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघा नवीन युनिक व्ह्यूज म्हणजे नवीन जे व्ह्यूज येतात ते 17,200 आहेत.
हे 18 या एवढे एवढे लोक आपल्या वयस्कर आपले व्हिडिओ बघतात मित्रांनो, पाहू शकता इकडे व्हिडिओ मी दाखवतो. बघा मित्रांनो, लॉंग व्हिडिओ जर तुम्ही अपलोड करत असाल तर जास्तीत जास्त 8 मिनिटच्या वरती करा. 8 मिनिटच्या का वरती तर तुम्हाला सांगतो, कारण जेव्हा तुम्ही 8 मिनिटची वरती जर व्हिडिओ बनवाल तर 8 मिनिटच्या जर खाली असेल तर त्याच्यामध्ये ॲड कमी चालतात मित्रांनो, लक्षात ठेवा. लॉंग व्हिडिओ जर तुम्ही 8 मिनिटच्या जर वरती केला तर त्याला स्टार्टिंगला एक व्हिडिओ तुम्ही पाहत असाल यूट्यूबला, स्टार्टिंगला व्हिडिओ चालते, एक मधी ॲडव्हर्टाईज चालते आणि एक लास्टला व्हिडिओ ॲडव्हर्टाईज चालते. तर ते मित्रांनो ॲडव्हर्टाईज चालते तर त्याचे आपल्या पैशाला त्याचे पैसे आपले यूट्यूब आपल्याला देतो, लक्षात ठेवा. आपल्याला जेव्हा गुगल ॲडसेन्स पिन येतो तर तेव्हा ते पैसे गुगल ॲडसेन्समध्ये जातात ॲडचे, आणि गुगल ॲडसेन्स आपल्या अकाउंटला जातो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. हे बघा इथे वॉच पॅड ॲड्स म्हणजे ॲडचे पैसे मला 99.9% भेटले आणि यूट्यूब प्रीमियम 0.1. बघा इथे लॉंग व्हिडिओचा RPM बघा, एक नंबर आहे मित्रांनो. लॉंग व्हिडिओचा RPM आहे 1000 व्ह्यूजवर 25.30 पैसे, म्हणजे 25 रुपये 30 पैसे 1K व्ह्यूजवर आहे. म्हणजे लॉंग व्हिडिओ बनवायच्या का शॉर्ट व्हिडिओ बनवायच्या ह्या तुम्ही व्हिडिओवरून तुम्हाला समजलं असेल. बघा अर्निंग बाय ॲड टाईप, ही अर्निंग कशावरून होते ते तुम्हाला दाखवतो. नॉन स्किपेबल व्हिडिओ ॲड जे चालते त्याच्यावर 51.8%, स्किपेबल व्हिडिओ ॲड चालते त्याच्या 29.7% आपल्या अर्निंग भेटतं. आणि स्टार्टिंगला डिस्प्लेवर जी ॲड चालते त्याचे आपल्याला पैसे भेटतात आणि बंपर ॲड त्याचे आपल्याला पैसे भेटतात, लक्षात घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो मेन म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ बनवत असाल तर आपला थंबनेल अट्रॅक्टिव्ह पाहिजे. आता स्क्रीनवर बघू शकता, हा आता आपल्या कोकणातील राजेश निकम बुवा साहेब हे आपल्या कोकणात जाम फेमस आहे, तर त्यांचा मी तसा थंबनेल आणि माझ्या भावाच्या मुलगाचा थंबनेल तसा बनवला, तर लोकांनी त्या थंबनेल बघून म्हणजे अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवला, तर लोकांनी त्याला क्लिक केलं आणि व्हिडिओला चांगला प्रतिसाद भेटला मित्रांनो, आणि व्हिडिओ पण चांगले झाले मित्रांनो. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, लॉंग व्हिडिओ बनवा असाल तर थंबनेल पण अट्रॅक्टिव्ह बनवा, जेणेकरून लोक व्हिडिओ बघून क्लिक करायला पाहिजे.
आणि अजून एक, तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवत असाल तर लॉंग व्हिडिओची क्लिअरिटी पाहिजे, कारण का आत्ता यूट्यूबवर कॉम्पिटिशन खूप चालू आहे. जो तो यूट्यूब, जो तो यूट्यूब, हे लक्षात ठेवा. व्हिडिओची क्लिअरिटी, यूट्यूबचा थंबनेल आणि व्हिडिओ बेस्ट पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही यूट्यूबवर सक्सेस व्हाल, नाहीतर यूट्यूब आपल्याला झेपणार नाही. कारण का मला माहिती आहे मित्रांनो, मी यूट्यूबवर एक वर्ष मेहनत करतोय. एक वर्ष होऊन मला आत्ता कुठे सफलता प्राप्त झालेली आहे. बघू शकता या व्हिडिओचा ग्राफ बघा मित्रांनो, पूर्ण ग्रीन टिक म्हणजे वरती गेले ग्राफ. आता मी माझ्या यूट्यूबची अर्निंग तुम्हाला दाखवतो, किती डॉलर माझ्या याच्यामध्ये जमा झालेत अर्निंगमध्ये दाखवतो मित्रांनो. असं तुम्हाला कोणी दाखवू शकत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, माझं हे स्टार्टिंगचं पेमेंट असेल यूट्यूबला. जवळजवळ तुम्हाला जर पेमेंट घ्यायचं असेल तर मॅक्झिमम पेमेंट मिनिमम $100 तर तुमच्या अकाउंटला जमा झाले पाहिजे. $100 जमा होईपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत, लक्षात घ्या मित्रांनो. आणि बघा, माझे $22.73 जमा झाले. मिनिमम मला $100 करायचेच आहेत तरच मला पहिलं पेमेंट भेटणार आहे. तर हे पैसे कसे भेटणार, तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला यूट्यूब ॲडसेन्स, गुगल ॲडसेन्स pin येईल पोस्टाद्वारे. तुम्ही जर यूट्यूबला अप्लाय केला असेल तर तुम्हाला पोस्टात तुम्हाला गुगल ॲडसेन्स पिन येईल. तो पिन तुम्ही ते ॲडमध्ये टाकायचा. त्याच्यामध्ये तुमचं काय असेल ना सर्व डिटेल, ती व्हिडिओ मी बघा तुम्हाला टाकेनच नवीन. आणि बघा, माझे $22.73 जमा झाले. मिनिमम मला $100 करायचे आहेत. लवकरात लवकर तुमच्यामुळे माझे $100 पूर्ण होतील असे मी आशा बाळगतो. आणि बघा, हे watch pair ads, short speed ads हे सगळं माझे फीचर ओपन आहेत मित्रांनो. आता तर तुम्ही हे व्हिडिओ बघून तुम्हाला ठरवा, तुम्हाला समजलं असेल लॉंग व्हिडिओ बनवायची का शॉर्ट व्हिडिओ बनवायची. चला मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्हचा पण काय फायदा आहे दाखवतो या व्हिडिओमध्ये. लाईव्हमध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, लाईव्हमध्ये आपला वॉच टाइम काउंट होतो, म्हणून मी जास्तीत जास्त लाईव्ह यायचा प्रयत्न करतो. लाईव्हवर मी दाखवतो लाईव्ह स्टार लाईव्हचा मी तुम्हाला मोस्ट पब्लिक माझी व्हिडिओ दाखवतो. बघा, 2 वीक, 2 हप्त्यामध्ये एका व्हिडिओला 80,000 व्ह्यूज आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. वॉच टाइम लाईव्हचा काय फायदा आहे, वॉच टाइम आपला वाढवून भेटतो. इथे बघा, 2 महिन्यात 18,000, 3 वीकमध्ये 13,000, एका महिन्यात 7.3. मित्रांनो, थंबनेल बघा, थंबनेल बघा, थंबनेल कसा बनवला आहे मी. गरबा ट्रेंडिंग होता. मी इथे बघा, हे आपले साहेब आहेत, सध्या इकडे ठाण्याला जरा फेमस आहेत, तर त्यांचा आणि त्यांच्या मिसेसचा मी थंबनेल बनवला आहे अट्रॅक्टिव्ह. अजून एक तुम्हाला मोदकाची व्हिडिओ दाखवतो. हे बघा, मोदकाची पण आम्ही घरी व्हिडिओ बनवून ती लाईव्ह केली होती, व्ह्यू चांगले आले. आता हे गरबाची व्हिडिओ तुम्हाला अर्निंग दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला लाईव्हमध्ये जास्त अर्निंग भेटणार नाही. वॉच टाईम जर तुम्हाला लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर लाईव्ह या, फायदा आहे खूप. बघा, तुम्ही तर अर्निंग बघू शकता. लाईव्हमध्ये अर्निंग नाही भेट, पण वॉच टाईम काउंट होतो. तुम्हाला जर वॉच टाईम कंप्लीट करायचं असेल तर लाईव्ह या. हे बघा, वॉच टाईम बघा 0.7, इथे तुम्हाला तेवढाच दाखवेल, पण जेव्हा तुम्ही पब्लिश करता तेव्हा तुम्हाला वॉच टाईम काउंट होतो. सबस्क्राईब अजिबात नाही. अर्निंग बघा 0.86 पैसे, म्हणजे 1 रुपया पण नाही. पण वॉच टाईम लाईव्हमध्ये वॉच टाईम काउंट होतो, समजलं? लक्षात घ्या मित्रांनो. हे माझं मित्रांनो डॅशबोर्ड आहे, स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, आता तुम्ही माझे सगळं स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे बघून तुम्हाला वाटलं असेल शॉर्ट्स व्हिडिओमध्ये फायदा आहे का लॉंग व्हिडिओमध्ये फायदा असेल. तर मला वाटलं मित्रांनो, तुम्हाला मला वाटत असेल तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त आवडले असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर पाहिजे. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.